जिल्ह्यामध्ये पाण्याची भांडणं लावून द्यायची ही पुणेकरांची जुनी सवय आहे. निळवंड्याच्या म्हाळादेवीच्या प्रश्नात लोकांची भांडणं लावून दिले. कुकडीमध्ये पाण्याच्या प्रश्नामध्ये जिल्ह्यात भांडणं सुरू आहे, वांबोरी भांडणं सुरू आहे. आणि मग ते भांडणं लावून आपलं राजकीय पोळी भाजण्याचं काम अनेक वर्ष पुणेकरांनी केलं होतं. आता लोकांनी त्यांचं खरं रूप ओळखलेलं आहे. अरे घोडचं पाणी नगरला मिळण्याऐवजी बारामतीला झालं नाही MIDC. अगोदर ते जाऊन बंद करा, ते आंदोलनं करा, पुणेकरांचं स्वागत करा, धंदा बंद करा. या जिल्ह्यात ज्यांनी भांडणं लावले, पाण्याचा प्रश्न जिल्ह्याचं वाटोळ गेलं, त्या लोकांना तुम्ही किती किती वर्ष कौतुक करणार आहे? की आज मला मनस्वी यासाठी आनंद होतो आणि या निमित्तानं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आणि स्वर्गीय आदरणीय खासदार बाळासाहेब vikhe patil यांचं स्मरण झाल्याशिवाय राहावं नाही. यांनी खरं यासाठी विशेष पुढाकार घेतला होता. परंतु नेहमीप्रमाणे या जिल्ह्यामध्ये पाण्याची भांडणं लावून द्यायची ही पुणेकरांची जुनी सवय आहे. निळवंड्याच्या म्हाळादेवीच्या प्रश्नात लोकांची भांडणं लावून दिले. कुकडीमध्ये पाण्याच्या प्रश्नामध्ये जिल्ह्यात भांडणं सुरू आहे, वांबोरी भांडणं सुरू आहे. आणि मग ते भांडणं लावून आपलं राजकीय पोळी भाजण्याचं काम अनेक वर्ष पुणेकरांनी केलं होतं. आता लोकांनी त्यांचं खरं रूप ओळखलेलं आहे. आज टप्पा 2 झाला, टप्पा 1चं काम सुरू करतो आम्ही. पश्चिम वाहिन्यांचं पाणी जी आदरणीय खासदार साहेबांची मूळ स्वप्न होतं, जे माननीय देवेंद्रजींनी जसा उल्लेख राहुरीला शिर्डीमध्ये केला आहे, ते आता मार्गस्थ होतोय. मला वाटतं काळाच्या ओघामध्ये ही यांची पापाची घडं भरलेली आहेत आणि जनता त्यांना क्षमा करणार नाही याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे.
साखळी योजनेसाठी सुद्धा उपोषण दोनदा रस्ता रोको झाले. आता आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं की साखळी आता बऱ्यापैकी कागदावर आलेली आहे आणि पुढे आता सुरू होईल त्याचं सर्वेक्षण.
नाही, साखळीमध्ये तर आपण डॉक्टर सुजय यांनी पुढाकार घेऊन त्याची तांत्रिक मान्यता घेतली, सर्वेक्षण तर केलं पण तांत्रिक मान्यता घेतली. प्रशासकीय मान्यतेसाठी काही TMC पाणी त्याला पाहिजे. पाणी उपलब्धतेच्या प्रश्नावर आज पुणेकरांचा विरोध दिसतोय. त्यामध्ये आता त्या लोकांची मागणी घोडमधून 2 TMC पाणी द्या. अरे घोडचं पाणी नगरला मिळण्याऐवजी बारामतीला झालं नाही MIDC. अगोदर ते जाऊन बंद करा, ते आंदोलनं करा, पुणेकरांचं स्वागत करा, धंदा बंद करा. या जिल्ह्यात ज्यांनी भांडणं लावले, पाण्याचा प्रश्न जिल्ह्याचं वाटोळ गेलं, त्या लोकांना तुम्ही किती किती वर्ष कौतुक करणार आहे? म्हणून सगळ्या लोकांना मी सल्ला दिला, पहिलं बारामतीकरांचा निषेध करा, पहिलं ते घोडचं पाणी बारामती MIDC बंद करा आणि मग तुम्ही पाण्यासाठी आमच्याकडे या, मग पाहू काय करायचं सगळे.
रोहित पवारांनी टीका केली की दाऊस दौऱ्यावरती गेल्यानंतर राज्य सरकारनं तिथं बिलं थकवली हॉटेलची, त्याच्यावरून त्यांनी ट्विट करून हे केलं की दळभद्री सरकार आहे असं म्हटलं.
बरं, ओके. म्हणजे मला एक कल्पना नव्हती की हॉटेलच्या बिलात सुद्धा माहिती आहे रोहित पवार ठेवायला लागलेले आहे. ते जर त्यांचं मला वाटतं बिल हे सगळे बिलं त्यांना पाठवून देतो मी.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग जोरात सुरू आहे. हर्षवर्धन पाटील झालेत आणि येत्या काही काळात मोठा धक्का भाजपला बसवून असंही sharad pawar काल बोलले.
नाही, धक्का वगैरे काही नाही आहे. कसं आहे की महायुतीच्या राजकारणामध्ये शेवटी जे विद्यमान आमदार आहे शेवटी त्यांच्या बाबतीमध्ये तर निर्णय करावा लागेल आपल्याला.
स्वाभाविकपणे हर्षवर्धन पाटलांची ती अडचण झाली होती आणि त्यांनी तुतारी जाण्याचा घेण्याचा निर्णय केला, तो दुर्दैवी, तो त्यांचा निर्णय दुर्दैवी होता. शेवटी असं आहे की ज्यांच्यावर राजकीय संघर्ष अनेक वर्ष आपण केला आहे, त्यांच्या आजोबांनी केला आहे, स्वर्गीय शंकरराव बाजीराव पाटलांनी, ज्यांच्यावर आयुष्यभर त्यांनी हयात घालवली संघर्षाची, आज तुम्ही त्यांच्या मांडा जाऊन बसता, हे काही मला वाटतं योग्य नाही.